ओम परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव प्रबळ विदळिता मंगळकुळ निगमागमद्रुमफळ फलप्रद. हे सद्गुरुदेवा, आपण सामर्थ्यवान आहात. कोणतं बरं सामर्थ्य? तर सर्व जगताला चालवण्याचे सामर्थ्य, सर्व पंचमहाभूतांना कर्म करायला लावण्याचं सामर्थ्य, साधकाला वासनांवर विजय मिळवायला सहाय्यभूत होण्याचं सामर्थ्य, असे अनंत सामर्थ्य आपल्या ठिकाणी आहे. जे जे अमंगळ म्हणून समजले जाते अशा अमंगळाच्या समुदायाचे निर्दालन करणारे, अज्ञानाचा नाश करणारे असे प्रबळ देव आपण आहात. आपण वेद श्रुती स्मृती शास्त्ररूपी वृक्षाला आलेले सुमधुर फळ आहात आणि या फळाची प्राप्ती करून देणारेही आपण आहात. आपला जय जयकार असो.